नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 4 डिसेंबर 2025 गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती आणि सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण असतो तो म्हणजे दत्त जयंती. आता दत्त जयंती आहे 4 डिसेंबरला, तर ही 4 डिसेंबरची दत्त जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे, या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणता नैवेद्य या दिवशी आपल्याला आवर्जून दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना दाखवायचा आहे, ज्यामुळे त्यांची कृपादृष्टी कायमस्वरूपी आपल्यावर राहील. त्याचबरोबर या दिवशी एक अतिशय महत्त्वाची वस्तू आपल्याला दान करायची असते, ती कुठली वस्तू आहे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, दत्त महाराज हे आपल्या मार्गातील मूळ आहेत. स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा तिसरा अवतार मानले जातात. पहिला अवतार असतो श्रीपाद श्री वल्लभ महाराज, दुसरा आहे भगवान श्री नृसिंह सरस्वती, तिसरे अवतार आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. आता बघा मंडळी, आता आपण हे जाणून घेऊ की दत्त जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे. तर बघा मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा असतो. आपल्यापैकी सर्व जेवढे स्वामी भक्त आहेत, दत्तभक्त आहेत, सर्वांनी आपल्याला हा उपवास करायचा आहे. बघा मंडळी, हा उपवास एकादशीसारखा करायचा असतो. बघा आता 4 तारखेला आहे दत्त जयंती, तर 4 तारखेला दिवसभर आपल्याला उपवास धरायचा आहे आणि 5 तारखेला दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. आता बघा मंडळी, बऱ्याच जणांचा असा प्रश्न येईल की गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती हे एकाच दिवशी आलेलं आहे, तर आता हा उपवास आपण कसा सोडायचा? जर उपवास सोडला तर दत्त जयंती घडणार नाही आणि दत्त जयंती केली तर हा उपवास, मार्गशीर्षचा उपवास तर आपल्याला रात्री सोडायचा असतो. तर अशा वेळेस तुम्ही संध्याकाळी उपवासाचे पदार्थ माता लक्ष्मीला आपण दाखवून आपण उपवास सोडू शकतो. म्हणजे महालक्ष्मीला आपण जो काही घरात आपण नैवेद्याला केलेला आहे ते सर्व ठेवायचं. त्यामध्ये एक म्हणजे आपण उपवासाचा एक पदार्थ ठेवायचा, जसं की तुम्ही समजा भगर केली आहे किंवा तुम्ही बासुंदी केलेली आहे, फळाचा नैवेद्य पण तिथे ठेवा आणि त्यातलाच एक पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे. म्हणजे उपवासाचा पदार्थ खायचा आणि उपवास सोडायचा, म्हणजे तुमचा गुरुवारही घडतो आणि तुमची दत्त जयंतीही घडते. आणि दत्त जयंतीचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला सोडायचा आहे. बघा मंडळी, जे कुणी गुरुचरित्राच्या पारायणात बसले आहेत त्यांनी तर आवर्जून हा उपवास करायचा असतो आणि जे कोणी उपवासाला बसले नाही त्यांनी देखील हा उपवास करायचा असतो. हा उपवास केल्याने तुमच्या मनातील दत्त महाराज सर्व सर्व इच्छा पूर्ण करतात, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट दत्त महाराज येऊ देत नाही. त्यामुळे आवर्जून हा उपवास सर्वांनी आपण धरायचा आहे. आता बघा मंडळी, आता आपण हे जाणून घेऊ की आपल्याला दत्त जयंती कशी साजरी करायची आहे. जर तुमच्याजवळ एखादं स्वामी महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल तर या दिवशी आवर्जून तिथे जा. तिथे 12:39ला दत्त जन्म साजरा केला जातो, दुपारी 12 वाजून 39 मिनिटाला. जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही आवर्जून तिथे जा आणि तिथे जाऊन दत्तजन्म आपल्याला साजरा करायचा आहे. आता बघा मंडळी, जे कोणी गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत, जे केंद्रात बसले आहेत त्यांच्याकडून तर सर्व काही तिथे करून घेतलं जाईल, पण जे कोणी घरी बसले आहेत तर त्यांनी 10:30च्या आरतीच्या अगोदर तुमचा नैवेद्य आणि जे ज्यांना कुणाला तुम्ही जेवू घालणार आहात तर त्यांना सर्व काही तुमचं 10:30च्या आरतीपर्यंत तुमचं सर्व आवरलं पाहिजे आणि 12:30ला आपल्याला केंद्रामध्ये आरतीला यायचं आहे. आता बघा, जर समजा तुम्ही घरी करणार आहात, ज्यांच्याजवळ मठ नाही आहे, केंद्र नाही आहे किंवा असेल तरीसुद्धा आपल्याला आपल्या घरीसुद्धा दत्तजन्म साजरा करायचा असतो, तर कसा करायचा? आपली देवपूजा वगैरे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ आपल्याला गुलाबजल वगैरे टाकून पुसून घ्यायचा आहे. छान चौरंगावर सुद्धा ही पूजा मांडू शकता तुम्ही बाजूला, किंवा देवघरामध्ये सुद्धा ही पूजा करू शकता. चौरंगावर मांडणार असाल तर चौरंगावर पिवळे वस्त्र अंतरवा, त्यावर अगोदर दिवा लावा. नंतर मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला पुरुष सूक्त, श्री सूक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता. जर समजा फोटो ठेवला असेल तर फोटोवर पाणी शिंपडवा आणि तिथे पुरुष सूक्त, श्री सूक्त पठण करा. नंतर दत्त महाराजांना आपल्याला गंध, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, नैवेद्य दाखवायचं आहे, धूपदीप दाखवायचं आहे, म्हणजे त्यांची पंचोपचारी आपल्याला पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर बघा मंडळी, दत्त महाराजांना काय आवडतं तर त्यांना तुम्ही तांदळाची खीर करू शकता किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा तुम्ही या ठिकाणी करू शकता, तो त्यांना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर जर शक्य नसेल तर तुम्ही दूध भात सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकता. आणि जर तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापन करत असाल तर तुम्ही पुरणाचा नैवेद्य करा किंवा एरवी सुद्धा तुम्ही पुरणाचा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवू शकता. त्यासोबतच तुम्ही तांदळाची खीर, पुरणपोळी, भाजी चपाती किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा, दूध भात, राजगिऱ्याची भाजी, मोदक हे गोड पदार्थ आहेत, हे दत्त महाराजांना खूप आवडतात. तुम्ही नैवेद्य आपल्याला तिथे दाखवायचा आहे. आणि आरती आपल्याला बरोबर 12:39ला आपल्याला आरती करायची आहे. पण आरती करायच्या अगोदर आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय आपल्याला तिथे पठण करायचा असतो. तर बघा मंडळी, हा अध्याय आहे चौथा अध्याय, गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. या अध्यायामध्ये श्री दत्त महाराजांच्या जन्माची कहाणी यामध्ये सांगितलेली आहे.
त्यावेळेस अनुसूया मातेची परीक्षा घेण्यासाठी साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी अनुसूया मातेकडे आले आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुझ्या घरी आलेलो आहोत, आम्हाला जेवायला वाढ. तेव्हा अनुसूया माता म्हणाली की तुम्ही हात पाय धुवून घ्या, मी तुम्हाला जेवायला वाढते. तेव्हा त्यांनी अनुसूया मातेला एक अट घातली की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला जेवायला वाढा, तेव्हाच आम्ही जेवण करू. तर त्यावेळेस अनुसूया मातेने एका क्षणाचाही विलंब न करता त्यांनी हो म्हटलं, कारण त्यांना माहीत होतं की एवढी मोठी गोष्ट सांगणार, एवढी मोठी अट घालणारे हे कोणी साधेसुधे नसणार आहेत, हे खूप मोठे कुणीतरी असणार आहेत. तेव्हाच त्यांनी अशी अट घातली. तर ज्या वेळेस माता त्यांना अशा अवस्थेत वाढायला आल्या त्यावेळेस हे तिन्ही ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही बाळ होतात. तर ही कहाणी आहे. पण बघा, आता ही कहाणी आपल्याला पूर्ण वाचायची नाहीये. ही कहाणी आपल्याला 12 वाजून 15 मिनिटाला आपण अध्याय वाचायला सुरुवात केली तर ही तिन्ही बाळे झाली. या अध्यायामध्ये एक वाक्य आहे, ही तिन्ही बाळे झाली, की इथपर्यंत आपल्याला वाचन झालं की आपल्याला थांबायचं आहे आणि नंतर आपल्याला ग्रंथ बंद करायचा आहे आणि 12:39 आपल्याला गजर करायचा आहे. 3 वेळा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा सर्वांनी गजर करायचा आहे आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. तर आरती अगोदर गणपतीची, स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आपल्या घरी करायची आहे आणि जर तुम्ही केंद्रात करत असाल तर तिथे सर्व आरत्या घेतल्या जातात. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ करायचा आहे. बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक मांडी करू शकता. पूर्ण एक वेळेस बसलं की 1 ते 21 अध्याय पूर्ण आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही थोडं थोडं सुद्धा वाचू शकता. म्हणजे सकाळी 10 अध्याय वाचल्याच्या नंतर तुम्ही संध्याकाळी 10 उरलेले 11 अध्याय असं तुम्ही वाचू शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी औदुंबराला, म्हणजे ज्याला बऱ्याच ठिकाणी उंबर सुद्धा म्हटलं जातं, तर या औदुंबराला आपल्याला आवर्जून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालू शकता, पण कमीत कमी 11 प्रदक्षिणा तरी आपल्याला या दिवशी घालायच्या आहेत. आणि आपल्याला दिगंबर दिवसभर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मनातल्या मनात दिवसभर आपल्याला या मंत्राचं नामस्मरण आपल्याला करत राहायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला एक वस्तू आपल्याला दान करायची असते. आता ती वस्तू कुठली आहे बघा, ही वस्तू आपण दान केली तर दत्त महाराजांची कृपादृष्टी कायमस्वरूपी आपल्यावर राहील, कुठलंही संकट आपल्याला आपल्यावर येत नाही. ती म्हणजे बघा शुद्ध गाईचं तूप. या दिवशी शुद्ध गाईचं तूप आपल्याला आपल्या जवळच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये कमीत कमी 1.25 किलो, 1 किलो, यथाशक्ती तुम्हाला जेवढं होईल ना तेवढं तूप तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला दान करायचं आहे. बघा, कुठल्याही मंदिरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची आरती केली जाते आणि आरती ही आपल्या तुपाने केली गेली तर ती देवापर्यंत पोहोचते आणि देवाचा आशीर्वाद आपल्याला पोहोचत असतो. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये या दिवशी तूप दान करा. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी केळी दान करा. पिवळे पदार्थ या दिवशी दान केले जातात. तुम्ही केळी दान करू शकता, पिवळ्या कलरची मिठाई तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं आपल्याला करायचं आहे आणि दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्याला लाभून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.